अरे त्यांनी ऐकलं नाही बाकीच्यांनी.
पुण्यापासून तर थेट तुळजापूरपर्यंत आणि एरंडोलपासून तर थेट धुळेपर्यंत, सुरत आपल्या संस्थेचे अध्यक्ष त्याचबरोबर प्राध्यापक वृंद यांचं या ठिकाणी शब्दसुमनांनी स्वागत आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात उपस्थित झालेल्या मान्यवरांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं. उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कृपया स्थानापन्न व्हावं. शिवरायांच्या पावन चरणी नमोनी आपला माथा, शब्दामधून आरंभूया सोहळ्याची ही गाथा. आजच्या या कार्यक्रमात आपल्या संस्थेचे अध्यक्ष, त्याचबरोबर आपल्या महाविद्यालयाचे सगळे प्राध्यापक वृंद, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, आजच्या या गेट टुगेदरच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचं आणि मी त्यांना विनंती करतो की त्यांनी विद्येची आराध्य देवता माता सरस्वती यांच्या प्रतिमेचं करत आहेत. संस्थेचे अध्यक्ष आदरणीय इंगळे सर, त्याचबरोबर आमचे मित्र आदरणीय सावकारजी महाजन,
सर सर समोर लक्ष द्या एक मिनिट सर.
प्राध्यापक आदरणीय महालपुरे सर,
सर
आदरणीय आशा मॅडम. दीप प्रज्वलन म्हणजे सोहळ्याचा आरंभ आहे, तिमिरातून तेजाकडील प्रकाशाचा आरंभ आहे.
सरळ उभे राहा सर, जास्त वाकू नका बस.
मी मंचावरील उपस्थित मान्यवरांना विनंती करेल की त्यांनी माता सरस्वतीच्या प्रतिमेचं या ठिकाणी आदरणीय VT Chaudhari sir आणि आदरणीय कोणते सरांना मी विनंती करतो की त्यांनीही माता तिमिरातून तेजाकडे, अंधाराकडून प्रकाशाकडे.
सर समोर पहा इकडे सर.
जळगाव पोलीस यांच्या आदेशावरून सगळ्यांनी कृपया खाली बसण्याची कृपा करावी.
चला नाही बी लागलं चालेल, फक्त एक फोटो काढा पुरतं थांबा सर.
सर या ना, या ना, या ना, या ना. त्यांचं विद्यार्थ्यांचं कसं आहे तेच आठवून जाणार आहे. समोर इकडे, इकडे बघा. ठीक आहे. समोर बघा सर.
हॅलो. दीप प्रज्वलन करीत आहेत आदरणीय SG Ponde sir, आदरणीय B Mahalpure, आदरणीय प्राध्यापक VT Chaudhari sir आणि शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संपन्न होत आहेत.
सर थोडं असं समोर बघा सर. तिथंच करा ना एका त्याच्यावरती, काय अडचण नाही. समोर बघा इकडे, जे चालू आहे त्यालाच दाखवून द्या.
उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की कृपया यानंतर कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात हे आपण स्वागत गीताने करतो. वैष्णवी साळुंके यांना आणि गायत्री माळी आणि वैष्णवी साळुंके यांनी या
थोडा सपोर्ट तर करेल.
आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित पूर्व घडले, पूर्वनियोजित पूर्व घडले. आले सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक.
धन्यवाद. यानंतर आलेल्या मान्य आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष दादा श्री इंगळे सर यांचं स्वागत आमचे मित्र आदर श्री राहुल सूर्यवंशी यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
राहुल समोर.
यानंतर प्राध्यापक SR Petkar.
समोर. Sir sir sir.
यानंतर उपमुख्याध्यापक SR Dabhade sir यांचं स्वागत.
समोर.
यानंतर या प्रशालेचे
समोर पहा किरण भाऊ.
यानंतर आपल्याला इतिहास आणि भूगोल या विषयाचं अध्यापन करणारे आदरणीय प्राध्यापक V.T. Chaudhari sir यांचं स्वागत ज्ञानेश्वर सोनवणे करतोय.
समोर समोर ज्ञानेश.
ज्यांची कॉलेजला असताना आदरयुक्त भीती राहिली आणि कॉलेज संपल्यानंतर
सर तुम्ही सांगलं होतं ते झालं बरं का. तुम्ही म्हणले लाईफमध्ये काय करणार नाही, म्हणताना पण सगळ्यांसाठी एक हे राहील म्हणे, ते झालंय माझं.
समोर समोर.
आदरणीय प्राध्यापक मालपुरे सरांचं स्वागत राजू सोनवणे यांनी केलं. यानंतर आदरणीय सौ आशा मॅडम यांचं स्वागत आमची वर्गमैत्रीण बाळा साळुंके. विज्ञान विषय आपल्याला शिकवला ते आदरणीय महाजन सर यांचं स्वागत.
बरोबर. नानू.
जळगाव पोलीस अंकुश आमचा मित्र आणि सध्या जळगाव पोलीस दलात कार्यरत असलेला अंकुश राठोड. आमचे मित्र आणि निंबोऱ्याहून या ठिकाणी कार्यक्रमाला आमच्या बहिणीसोबत उपस्थित असलेले पाहुणे सावकार महाजन, सावकार महाजन यांचं स्वागत प्रवीण सपकाळ.
समोर समोर.
त्यानंतर आपल्या.
आदरणीय मनोज भाऊ यांचं स्वागत राजू धुमाळ यांनी करावं. यानंतर आमचे या कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना सिनियर राहिलेले ज्ञानेश्वर मासरे साहेब. यानंतर अतुल बखरे यांचं स्वागत सागर जाधव यांनी अतुल भाऊंचा सत्कार करावा.